नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकांचे निकाल लागले आहे. राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तर शिवसेना शिंदे गटाला देखील राज्यात चांगलं यश मिळालं आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाला मुंबई आणि इतर दोन महापालिका वगळता इतर ठिकाणी अपेक्षित कामगिरी करता आली नाही. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे महापालिका निवडणूक निकालानंतर महापौर पदासाठी आरक्षण सोडत देखील जाहीर झाली आहे. आरक्षण सोडत जाहीर होताच आता सर्वच पक्षाकडून महापालिकांमध्ये आपल्या पक्षाचा महापौर कसा बसवला जाईल यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. संख्याबळाचे आकडे जुळवले जात आहे. राज्यात काही अशा महापालिका आहेत जिथे सर्व विरोधक एकत्र येऊन भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्याचं नियोजन सुरू करत आहे. मात्र आता राजकारणात आणखी एक नवा प्रयोग पाहायला मिळण्याची शक्यता आहे, ती म्हणजे भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांची युती होऊ शकते. चंद्रपूरमध्ये काँग्रेस बहुमताच्या जवळ आहे, मात्र तरी देखील काँग्रेस सत्तेपासून दूर राहू शकत नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण आता चंद्रपूर महापालिकेत काँग्रेस विरोधात शिवसेना ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी, दोन अपक्ष नगरसेवक आणि भाजप यांची युती होण्याची शक्यता आहे. याच सर्व पार्श्वभूमीवर चंद्रपूर महापालिकेत शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक मुंबईमध्ये येऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. त्यामुळे मुंबईत घडामोडींना वेग आला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रपूरमध्ये अडीच वर्षे महापौर पदाची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता भाजप शिवसेना ठाकरे गटाची ही मागणी मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.